नमस्कार, मराठी रोहिणी किचन या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये मी तुमचं स्वागत करते. तर माझ्या प्रत्येक सुगरणीसाठी अत्यंत भन्नाट किचन टिप आज आपण बघणार आहोत. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. अत्यंत उपयुक्त टिप नंबर 1, हिरव्या पालेभाज्या लवकर खराब होऊ नयेत यासाठी पालेभाज्या निवडून एका पेपरमध्ये गुंडाळा आणि स्टीलच्या पसरट डब्यात भरून फ्रीजमध्ये ठेवा. यामुळे हिरव्या पालेभाज्या जास्तीत जास्त दिवस म्हणजेच 7 ते 8 दिवस ताज्या राहतात. तर हिरव्या पालेभाज्या जास्त दिवस टिकवण्यासाठी व ताज्या ठेवण्यासाठी ही टीप तुम्ही नक्की ट्राय करा. टिप नंबर 2, चपाती बनवण्यासाठी लागणाऱ्या सुक्या पिठाला एक वेगळा डब्बा करा आणि तो एकदाच भरून ठेवा. चपाती बनवताना कणिक वेगळे आणि सुके पीठ वेगवेगळे ठेवल्यामुळे गॅस ओट्यावर जास्त राडा होत नाही व आपल्याला आपला गॅस ओटा किंवा किचन ओटा सारखा सारखा साफ करावा लागत नाही. अत्यंत खास टिप नंबर 3, आपल्या सर्वांची आवडती भेंडीची भाजी बनवताना बऱ्याच गृहिणींना ही समस्या येते की भेंडीची भाजी ही बनवल्यानंतर चिकट होते. तर यासाठी काय करावं हा प्रत्येकीलाच प्रश्न पडलेला असतो. तर भेंडीची भाजी बनवताना प्रथम भेंडी चिरून घेतल्यानंतर ती कढईमध्ये टाकल्यानंतर ती हलकीशी छान अशी भाजून घ्या व नंतर त्यामध्ये थोडंसं तेल टाका व नंतर थोड्या वेळ आणखीन भाजून द्या. नंतर त्यामध्ये हिरवी मिरची कुटून त्यामध्ये घालावी व नंतर शेंगदाण्याचा जाडसर कूट त्यामध्ये घालावा व चवीनुसार मीठ घालावे. यामुळे भेंडीची भाजी चवीला खूपच जास्त टेस्टी अशी लागते व भेंडी भाजून घेतल्यामुळे भेंडीची भाजी अजिबात चिकट होत नाही व खूप ती चवदार लागते. तर भेंडीची भाजी तुम्ही तीच तीच जर खाऊन कंटाळा असाल तर ही टीप नक्की ट्राय करा. अत्यंत भन्नाट किचन टिप आहे टिप नंबर 4, तेच तेच खाऊन जर तुम्ही कंटाळला असाल व तुम्हाला काहीतरी चटपटीत व चमचमीत खायची इच्छा झाली असेल तर संध्याकाळच्या वेळी घरच्या साहित्यात मस्त असा स्नॅक्स म्हणजेच गर्डेल तुम्ही बनवू शकता. तर हा गर्डेल बनवण्यासाठी आपण घरच्या साहित्याचा वापर करणार आहोत. त्यासाठी 2 ते 3 वाटी चुरमुरे, तर चुरमुरे घेण्याचं प्रमाण हे तुमच्या आवडीनुसार तुम्ही याच्यामध्ये कमी जास्त करू शकता. त्यामध्ये बारीक चिरलेला कांदा, बारीक चिरलेले टॅमॅटो, 1 ते 2 वाटी फरसाण, भाजलेले कडक शेंगदाणे, 1 लिंबाचा रस, त्यामध्ये चवीनुसार मीठ, लाल चटणी व हिरवी लुसलुशीत ताजी कोथिंबीर बारीक चिरलेली घेऊन सर्व जिन्नस चुरमुऱ्यामध्ये मिक्स करून घ्या व नंतर हा चटपटीत गरडेल आपला तयार होईल. तर ही गरडेलची रेसिपी तुम्ही नक्की बनवा व या रेसिपीचा व्हिडिओ मी आपल्या चॅनलवर अगोदरच अपलोड केलेला आहे, तो तुम्ही जाऊन बघू शकता. तर घरच्या साहित्यात मस्त असा चटपटीत व झणझणीत गरडेल तुम्ही नक्की बनवा व टीप आवडली असेल तर एक लाईक नक्की करा. टीप नंबर 5, गुळाच्या पोळ्या बनवण्यासाठी कणिक मळताना कणकेमध्ये 2 चमचे बेसन पीठ घालावे. यामुळे गुळाच्या पोळीतून गूळ बाहेर येणार नाही व पोळी चवीला पण अत्यंत टेस्टी अशी लागते. तर गुळाची पोळी बनवताना तुम्ही ही टीप नक्की ट्राय करू शकता. अत्यंत खास टीप नंबर 6, पावभाजीचा मसाला नसेल तर अशा वेळी 4 ते 5 लवंगा, 1 चमचा जिरे, 1 चमचा काळी मिरी, 1 चमचा धने, 2 हिरवे वेलदोडे, 2 मोठे मसाला वेलदोडे बारीक कुटून त्याची पावडर बनवा व ती मसाला बनवून वापरावा. हा मसाला वापरला तर भाजीत वरील मसाल्याच्या प्रमाणात थोडंसं लाल तिखट व आमचूर पावडर जास्त वापरावी. तर तुमच्याकडे पण पावभाजी मसाला नसेल किंवा तुम्हाला वापरायचा नसेल तर तुम्ही ही टीप ट्राय करू शकता. टीप नंबर 7, आमरस शिल्लक राहिला असेल तर त्यात नारळाचा चव, खवा आणि साखर घालून त्याच्या वड्या बनवा. या वड्या खूपच चवीला खूपच टेस्टी व अप्रतिम अशा लागतात. अत्यंत उपयुक्त टीप नंबर 8, पावभाजीच्या भाजीत गाजर, घेवडा वगैरे इतर भाज्या घालायला काहीच हरकत नाही, पण त्या नेहमी अगदी बारीक करून म्हणजे चिरून त्या वाफवून त्यात घालाव्यात. तर पावभाजीसाठी भाजी बनवताना तुम्ही ही टीप नक्की फॉलो करा. अतिशय खास थंडी स्पेशल डिंकाचे लाडू बनवताना डिंक हा साजूक तुपात तळून घ्यावा. वनस्पती तुपापेक्षा साजूक तूप कमी लागते, त्यामुळे डिंकाचे लाडू बनवताना साजूक तुपाचा वापर नक्की करावा. यामुळे डिंक लाडू खूप छान मौसूद असे राहतात. तर डिंक लाडू बनवताना तुम्ही ही टीप नक्की फॉलो करा व टीप आवडली असेल तर एक लाईक नक्की करा. अत्यंत खास टीप नंबर 10, वॉश बेसिन स्वच्छ करण्यासाठी त्यावर लिंबाची साल घासा व 10 मिनिटांनी धुवून टाका. यामुळे वॉश बेसिन स्वच्छ व चमकदार असं होईल. तर वॉश बेसिन स्वच्छ करताना तुम्ही ही टीप ट्राय करू शकता. साधी सोपी पण अतिशय खास टीप नंबर 11, चपाती लाटताना एकदम हलक्या हाताने लाटावी, यामुळे ती खूप छान अशी फुगते. तर चपाती टम्म फुगण्यासाठी तुम्ही ही टीप नक्की फॉलो करा.
अतिशय खास टीप नंबर 12, बटाटे डायरेक्ट पाण्यात न वाफवता कुकरच्या तळाशी पाणी घालून डब्यात वाफवावेत, म्हणजेच बटाट्यामध्ये पाणी शिरत नाही आणि बटाटे छान कोरडे वाफवले जातात. तर बटाटे वाफवताना तुम्ही ही टीप नक्की फॉलो करा व टीप आवडली असेल तर एक लाईक नक्की करा. अत्यंत उपयुक्त टीप नंबर 13, रताळू वाफवताना त्यांना मीठ लावल्यास रताळू अळणी लागत नाही, ते खूप जास्त टेस्टी लागतात. तसेच रताळू डायरेक्ट पाण्यात न वाफवता ते चाळणीवर वाफवावेत. तर रताळू वाफवताना तुम्ही ही टीप ट्राय करा. अत्यंत भन्नाट किचन टिप आहे टीप नंबर 14, मसाले भात बनवताना त्यात सांबर मसाला हा आवर्जून घालावा, यामुळे मसाले भात खूपच जास्त टेस्टी असा लागतो. अतिशय भन्नाट किचन टिप आहे टीप नंबर 15, चिवड्याचा व फरसाणचा खाली मसाला उरला असेल तर आमटी व पुलाव बनवताना त्यात टाकावा. तर तुमचा पण मसाला उरला असेल तर तुम्ही ही टीप नक्की ट्राय करू शकता. अत्यंत खास टीप नंबर 16, साबुदाणा वडा बनवताना त्यातील एक्स्ट्राचं पाणी काढून टाका, नाहीतर वडे म्हणावे तसे व्यवस्थित जमणार नाहीत. तर साबुदाणा वडे बनवताना तुम्ही ही टीप नक्की ट्राय करा. वरील टीप आवडल्यास मराठी रोहिणी किचन या आपल्या मराठमोळ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा व असेच नवनवीन व छान छान व्हिडिओ तुमच्या मित्र मैत्रिणीला शेअर करायला अजिबात विसरू नका. चला तर मग भेटू अशाच पुढच्या एखाद्या छानशा व्हिडिओमध्ये. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद.